रामकृष्ण हरी. आजच्या कथेचं नाव आहे रामधान्य. आता रामाचे आवडते धान्य कुठले? याचं उत्तर दडलं एका भांडणात. चला तर मग बघूया काय आहे ते भांडण. भगवान श्रीरामाने रावणाचा पराभव केला आणि ते अयोध्येला जायला निघाले. वाटेत गौतम ऋषीचा आश्रम लागला. त्यामुळे ram, लक्ष्मण आणि सीतामाई त्यांना भेटायला गेले. गौतम ऋषींनी त्यांचे प्रेमाने स्वागत केले. ram विजयी होऊन आला होता म्हणून गौतम ऋषींनी खास मेजवानीचे आयोजन केले होते. जेवणात प्रत्येक धान्यापासून बनवलेल्या एका पदार्थाचा समावेश होता. जेवताना गौतम ऋषी रामाला प्रत्येक धान्याची माहिती देत होते, त्यांचे गुणदोष सांगत होते. शेवटी ते म्हणाले, या सर्व धान्यामध्ये नाचणी सर्वश्रेष्ठ आहे. हे ऐकताच तांदळाला राग आला. तो तिथे प्रगट झाला आणि त्याने नाचणीला हिनवायला सुरुवात केली. म्हणे, नाचणी सर्वश्रेष्ठ आहे काय त्या नाचणीत? ना रंग ना रूप, छोटे छोटे दाणे आणि काळा सावळा रंग, कशी वेडी बिदरी दिसते. मी हंसासारखा पांढरा शुभ्र आहे, मला तर फुलासारखा सुगंध येतो आणि म्हणून लग्नात, इतर मंगल कार्यात अक्षता म्हणून मिरवण्याचा मान माझाच, म्हणून मीच धान्यात श्रेष्ठ. हे ऐकून नाचणीचाही संयम सुटला. तिने आपली बाजू लावून धरली. मी नसेन दिसण्यास सुंदर, पण गरीब असो किंवा श्रीमंत, मी भेदभाव न करता सगळ्यांचे पोट भरते. शब्दाने शब्द वाढत जातो. शेवटी त्या दोघात श्रेष्ठ कोण हे ठरवण्याची जबाबदारी रामावर येऊन पडते. ram म्हणतात, मी गेली 14 वर्षे घरापासून लांब आहे, मला घरी जायची ओढ लागली आहे. तेव्हा मी आधी अयोध्येला जातो. तिथे जाऊन मी 6 महिन्यांनी परत येईल आणि मग माझा निर्णय देईल. पण तोपर्यंत तांदूळ आणि नाचणी दोघांना 6 महिने तुरुंगात डांबून ठेवण्यात यावे. ram अयोध्येला निघून जातात आणि इकडे तांदूळ व नाचणीची रवानगी तुरुंगात होते. 6 महिन्यांनी जेव्हा ram परत येतात तेव्हा या दोघांना तुरुंगातून बाहेर काढतात. तांदूळ खराब झालेला असतो आणि त्याला कीड लागलेली असते. नाचणी मात्र जशी असते तशीच बाहेर येते. हे बघून shreeram म्हणतात, तांदूळ आणि नाचणी दोघांवरही सारखीच आपत्ती कोसळली, पण तांदूळ खराब झाला आणि नाचणी तशीच राहिली.
म्हणून ते आपले मत नाचणीच्या पारड्यात टाकतात. या प्रसंगानंतर राघवाचा जिच्यावर अनुराग प्रेम आहे ती रागी असं नवीन नाव नाचणीला मिळालं. मित्रांनो, तांदूळ आणि नाचणीच्या भांडणाची ही गोष्ट कानडी संत कनकदास यांच्या रामधान्य चारित्र या काव्यात सांगितलेली आहे. माणसाचे चारित्र्य त्याच्या जन्मावरून, रंगरूपावरून न ठरवता त्याचे विचार कसे आहेत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कठीण प्रसंगात तो कसा वागतो यांच्यावरून केली पाहिजे. हे आपल्याला या कथेतून शिकायला मिळते. रामकृष्ण हरी.